दोष फडणवीसांचा एकट्याचाच आहे असं नाही, ही एक आपली परंपरा आहे आणि तीच फडणवीस जपतायत, पण त्यांनी आता ठरवलं त्यात बदल करायला पाहिजे. तुम्ही म्हणाल कशाबद्दल बोलताय अनिलजी, तर तो विषय असा आहे की जाहिराती ज्या येतात सरकारी, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा फोटो इतरांपेक्षा एक तृतीयांश इतका मोठा असतो आणि दोन बाजूला दोन असतात छोटे जरा त्यांच्यापेक्षा. माझं म्हणणं आहे की कशाला रॉंग मेसेज, ती काही समानच आहेत ना. काल शिंदे मुख्यमंत्री होते, आज फडणवीस आहेत, उद्या कोणी सांगावं अजितदादा पण होतील. सगळ्यांची लायकी तीच आहे ना, पात्रता तीच आहे, क्षमता तीच आहे, योग्यता तीच आहे, त्यांना मिळालेलं बॅकिंग तेच आहे, एकमेकांची गरज तीच आहे. मग फडणवीसांनी असं म्हणावं की तिघांचे फोटो समान उंचीचे टाका, ठीक आहे, पंतप्रधानांचा टाका मोठा पाहिजे तर, पण फडणवीस बदला नाही, दरवेळी आपलं मोठं टाकायचं तर फोटो, हे तुम्ही नसाल करत पण जे करतात त्यांना सांगा.